सोलापूर शहरातील बोगस परवानाधारक बांधकामांवर महापालिकेने कारवाईची प्रक्रिया सुरू केली आहे. एकूण शहाण्णव प्रकरणांपैकी चाळीस प्रकरणांची सुनावणी पूर्ण झाली आहे. उर्वरित प्रकरणांची सुनावणी उद्या शुक्रवारी होणार असल्याची माहिती महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी दिली. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार संबंधित इमारतींची पाहणी करून त्यांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. सुनावणी पूर्ण झालेल्या प्रकरणांमध्ये लेखी आदेश देण्याची प्रक्रिया सुरू असून पंधरा दिवसात पाडकाम करून घ्यावे अशी सूचना नोटिसीद्वारे संबंधितांना देण्यात आली आहे. यामध्ये भाडेकरूंनाही सूचित करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. या शहाण्णव प्रकरणांपैकी दहा ते बारा प्रकरणात प्रत्यक्ष बांधकामच करण्यात आलेले नाही, तर चार ते पाच प्रकरणे जुनी असून त्यावरही कारवाईचे नियोजन आहे. पावसाळ्यानंतरच अनधिकृत बांधकामांवर प्रत्यक्ष पाडकामाची मोहीम राबवली जाणार असल्याचं महापालिका आयुक्त डॉक्टर ओम्बासे यांनी स्पष्ट केलं आहे. या पार्श्वभूमीवर शहरातील अनधिकृत बांधकामधारक आणि भाडेकरूंमध्ये खळबळ उडाली असून महापालिकेच्या पुढील टप्प्यावरील कारवाईकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.